अनेक सणवार येतात आणि तेव्हा आपल्याला उखाणे घ्यावे लागतात. जेव्हा सगळ्याच मैत्रिणी म्हणा, जावा भावा म्हणा, आपण सगळ्या एकत्र येतो तेव्हा तो उखाण्यांना खूपच होत येतो बघा. अशीच काही उखाणे ऐका सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर यांची.
नमस्कार सखींनो, मी तुम्हाला आज एक उखाणा घेऊन दाखवणार आहे. तिरंगी झेंड्याला, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, रवींद्र पंतांचं नाव घेते ब्राह्मणकरांची सून, रवींद्र पंतांचं नाव घेते ब्राह्मणकरांची सून.
कात नाही चुना नाही जीभ लाल लाल, कात नाही चुना नाही जीभ लाल लाल, पाणी नाही पाऊस नाही रान हिरवेगार, पाणी नाही पाऊस नाही रान हिरवेगार, रवींद्र पंतांचं नाव घेते देते दिवाळीचे वाण, रवींद्र पंतांचं नाव घेते देते दिवाळीचा वाण. माझे नाव राजहंस पक्षी पाळणार हौशी, राजहंस पक्षी पाळणार हौशी, रवींद्र पंतांचं नाव घेते वसुबारसच्या दिवशी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
राजहंस पक्षी शोभा देतो वनाला, रवींद्र पंतांचं नाव घेते आनंद होतो मनाला. माझे नाव सौ. देवापुढे दिवा लावत उजळले वृंदावन, देवापुढे दिवा लावत उजळले वृंदावन, नातवंडांनी म्हटली रामरक्षा, नातवंडांनी म्हटली रामरक्षा, रवींद्र पंतांचं नाव घेते हीच आमची आरोग्य आणि सुरक्षा. सोन्याचं डोरलं बाजूला काळे मणी, सोन्याचं डोरलं बाजूला काळे मणी, रवींद्र पंतांचं नाव घेते सौ प्रमिला राणी, सौ प्रमिला राणी. माझे नाव सौ Pramila Ravindra Brahman. Happy birthday to you my dear. हिरव्या रानात पांढरी गाय, हिरव्या रानात पांढरी गाय, रवींद्र पंतांचं नाव घेते कमल माझी माय. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. गुलाबाचे फूल दिसायला सुंदर, गुलाबाचे फूल दिसायला सुंदर, देठाला हिरवं, गुलाबाचे फूल दिसायला सुंदर, देठाला हिरवं, रवींद्र पंतांचं नाव घ्यायला मला नाही गर्व, रवींद्र पंतांचं नाव घ्यायला मला नाही गर्व.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. सीतेचा अवसा, रामाचा अवसा, जन्मोजन्मीचा अवसा, आला नगरात घ्या पदरात. नारी कुणाची? सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकरांची. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आज आहे रक्षाबंधन. लॉकडाऊनमध्ये आलं पौर्णिमा. सून माझी हौशी रवींद्र पंतांचं नाव घेते रक्षाबंधनाच्या दिवशी. संस्कार संस्कृती संस्कारांचा ठेवा, स्नेहगुणांची ठेवण जोडीला. रवींद्र पंतांचं नाव घेते कोणी नाही तोडीला. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. देवाच्या मंदिरात घंटा कासवाचे स्थान, देवाच्या मंदिरात घंटा कासवाचे स्थान, म्हणूनच रवींद्र पंतांबरोबर मिळतो मला सदैव मान. म्हणूनच रवींद्र पंतांबरोबर मिळतो मला सदैव मान. संगीतातील सूर सात, आकाशातील इंद्रधनुचे रंग सात, आठवड्यातील वार सात. रवींद्र पंतांचं नाव घेते सौ प्रमिला आणि रवींद्र एक साथ. माझे नाव सौ. प्रत्येक सणाला करते मी पुरणाची पोळी, प्रत्येक सणाला करते मी पुरणाची पोळी. रवींद्र पंतांचं नाव घेते काढते मी ठिपक्यांची रांगोळी, काढते मी ठिपक्यांची रांगोळी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. 7 5 12 घातले 20, काढले 30, खाली किती उरले? 2. 7 5 12 घातले 20, काढले 30, खाली किती उरले? 2 पाणी. रवींद्र पंतांची मी कोण आवडती राणी. 9 दिवस नवरात्र, नवरात्र झाले छान. आज आहे दसरा, दसरा सण मोठा, नाही आनंदाचा तोटा. दसरा सण मोठा, नाही आनंदाचा तोटा. सोनं घ्या सोन्यासारखे राहा, सोनं घ्या सोन्यासारखं राहा. आपट्याचं पान त्याला सोन्याचा मान, आपट्याचं पान त्याला सोन्याचा मान. रवींद्र पंतांचं नाव घेते प्रमिला सुंदर दिसते छान. रवींद्र पंतांचं नाव घेते सौ प्रमिला सुंदर दिसते छान. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. पारिजातदारी गुलाब फुलला, पारिजातदारी गुलाब फुलला, मोगरा जाईजुई चमेली त्यात नाजूक शेवंती. मोगरा जाईजुई चमेली त्यात नाजूक शेवंती. सौ प्रमिलापेक्षा रवींद्रपंतांना आयुष्य मिळू दे जास्ती. रवींद्रपंतांना आयुष्य मिळू दे जास्ती.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. कस्तुरीचा जन्म झाला, कस्तुरीचा जन्म झाला, सुगंध दरवळला समृद्धीचा. कस्तुरीचा जन्म झाला, सुगंध दरवळला समृद्धीचा. सौ प्रमिलाचा जन्म झाला रवींद्र पंतांकरिता. सौ प्रमिलाचा जन्म झाला रवींद्र पंतांकरिता. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. सकाळी सकाळी कोकिळेचे कुंजन, सकाळी सकाळी कोकिळेचे कुंजन, मंजूळ आवाज गोडवा लागला कानाला, मंजूळ आवाज गोडवा लागला कानाला. रवींद्र पंतांचं नाव घेते, समाधान मानते मनाला. रवींद्र पंत. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रवींद्र पंतांचं नाव घेते सौभाग्य माझे. रवींद्र पंतांचं नाव घेते सौभाग्य माझे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने बांधून लग्नाच्या गाठी, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने बांधून लग्नाच्या गाठी, वर्ष झाली 38, नातवंड आसपास सजलेली भारी, नातवंड आसपास सजलेली भारी. रवींद्र पंतांची मी सौ प्रमिला नारी, रवींद्र पंतांची मी सौ प्रमिला नारी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. गळ्यात हार मंगळसूत्र छान, गळ्यात हार मंगळसूत्र छान, हाती भरला हिरवा चुडा, पायी जोडवे पैजन, कपाळी कुंकू लावते लाल, हळद लावते किंचित, हळद लावते किंचित, रवींद्र पंत मिळाले माझे पूर्वसंचित. असे रवींद्र पंत मिळाले माझे पूर्वसंचित. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. दिवस जाता जाता 38 वर्ष झाली, दिवस जाता जाता 38 वर्ष झाली, सणवार साजरे केले सहकुटुंब सहपरिवारी, सणवार साजरे झाले सहकुटुंब सहपरिवारी. रवींद्र पंतांचं नाव घेते देवी नवरात्रीची सारी, रवींद्र पंतांचं नाव घेते देवी नवरात्राची सारी. नमस्कार. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रवींद्र पंतांचं नाव घेते सौभाग्य माझे. रवींद्र पंतांचं नाव घेते सौभाग्य माझे. नमस्कार. नमस्कार. लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, असे मिळाले रवींद्र पंत पती, देवाचे आभार मानू किती. असे मिळाले रवींद्र पंत पती, देवाचे आभार मानू किती.
नमस्कार. मोह नाही माया नाही, नाही मत्सर हेवा. मोह नाही माया नाही, नाही मत्सर हेवा. रवींद्र पंतांचं नाव घेते, नीट लक्ष ठेवा. रवींद्र पंतांचं नाव घेते, नीट लक्षात ठेवा. हाय, शुभ नवरात्री. बहरली फुलांनी नवरात्रीची वाती, बहरली फुलांनी नवरात्रीची पाती. रवींद्र पंतांचं नाव घेते नवरात्रीच्या राती. रवींद्र पंतांचं नाव घेते नवरात्रीच्या राती. नमस्कार सखींनो, हॅप्पी नवरात्र. माहेर तसं सासर, माहेर तसं सासर, नातेसंबंधही जुने. माहेर तसं सासर, नातेसंबंधही जुने. रवींद्र पंतांच्या सोबत मला कशाचे उणे, रवींद्र पंतांच्या सोबत मला कशाचे उणे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. झूज झुमराचं फुल उमराचं, कळी चाफ्याची लेक बापाची, सून सासऱ्याची, राणी भ्रताराची. भ्रतार भ्रतार म्हटलं नाही, नाव अजून घेतलं नाही. नावासाठी झुंजरला गेले, चोळी परकर घेऊन आले. चोळी परकराच्या पदरी फणी, अशी प्रमिला शाणी रवींद्र पंतांच्या रागाचं करते पाणी पाणी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. नवरात्रात देवीची आराधना केली, नवरात्रात देवीची आराधना केली, 9 रंगांच्या साड्या नेसून. आता दसऱ्याचं सोनं घेते, रवींद्र पंतांनी पैठणी आणली ती नेसून. रवींद्र पंतांनी पैठणी आणली ती नेसून. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. निळा रंग पाहून निरभ्र आकाशामध्ये झेप घ्यावीशी वाटते. निळा रंग पाहून निरभ्र आकाशामध्ये झेप घ्यायची उंच भरारी मारत, झेप घ्यायची उंच भरारी मारत. रवींद्र पंतांचं नाव घेते, नवी नवरात्र देवी नवरात्राची पूजा करत, देवी नवरात्राची आराधना आणि पूजा करत. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. नवरात्रामध्ये नवरंगांची रंगत संगत, नवरात्रामध्ये नवरंगांची रंगत संगत, मिळाली निसर्ग चराचर सृष्टी भारी, मिळाली निसर्गाची चराचर सृष्टी भारी. रवींद्र पंतांचं नाव घेते, सौ कवयित्री साहित्यिका अलंकारा लेखिका सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर नारी.
नवरात्रीचे नवरंग. राखाडी रंगाची किमया न्यारी, राखाडी रंगाची किमया न्यारी, नव्या नवलाईची घेतली मी साडी, नव्या नवलाईची घेतली मी साडी. नवरात्र विशेष रंग प्राप्त झाला म्हणून राखाडी रंग. नवरात्र विशेष रंग प्राप्त झाला म्हणून राखाडी रंग. रवींद्र पंतांच्या जीवावर आयुष्यात भरते मी रंग. रवींद्र पंतांच्या जीवावर आयुष्यभर भरते मी रंग. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. जांभळ्या रंगाचे झाड, जांभळाचे झाड उंच असते फार, जांभळाचे झाड उंच असते फार, जांभूळ मधुमेहावर औषधाची मात्रा, जांभूळ मधुमेहावर औषधाची मात्रा. सहकुटुंब सहपरिवार रवींद्र पंतांबरोबर केली मी चारीधामची यात्रा. सहकुटुंब सहपरिवार रवींद्र पंतांबरोबर केली मी चारीधामची यात्रा.
नमस्कार सखींनो, चला जाऊ गावाला, चला जाऊ गावाला, सगळे मिळून, सगळे मिळून चला जाऊ गावाला. रवींद्र पंतांचं नाव घेते, खणा नारळाची ओटी वाहते मी देवीला, खणा नारळाची ओटी वाहते मी देवीला.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आता नवरात्र येतात, नवरात्राची उखाणे. हिरवी माझी साडी, हिरवी माझी साडी, हिरवं माझं बाग, हिरवी माझी बाग, बागेत पोपट छान छान किती दिसते छान, बागेत पोपट छान छान किती दिसते छान. सनई आणि चौघडा, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात. रवींद्र पंतांचं नाव घेते मी नवरात्रात, रवींद्र पंतांचं नाव घेते मी नवरात्रात. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. पिवळ्या रंगाची किमया न्यारी, पिवळ्या रंगाची किमया न्यारी, त्वचा उजळते भारी, त्वचा उजळते भारी, नितळ आणि छान, नितळ आणि छान. पिवळा रंग हळदीचा, पिवळा रंग हळदीचा, उपयोग होतो त्वचा नितळ करण्यात, उपयोग होतो त्वचा नितळ करण्यात. रवींद्र पंतांच्या जीवावर, रवींद्र पंतांच्या जीवावर आयुष्य गेले माझे मजा करण्यात, आयुष्य.
माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. लाल माझी साडी, लाल माझी चोळी, लाल माझी साडी, लाल माझी चोळी, कपाळी कुंकू लाल, कपाळी कुंकू लाल, छान किती दिसते छान, छान किती दिसते छान. पूजेसाठी ठेवला मी अगरबत्तीचा पुडा, पूजेसाठी ठेवला मी अगरबत्तीचा पुडा, रवींद्र पंतांच्या नावाने भरते मी हिरवा चुडा, रवींद्र पंतांच्या नावाने भरते मी हिरवा चुडा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. केशर कस्तुरी सुगंध, हरीला लावा तुम्ही गंध. केशरी रंगाने किमया साधली, केशरी रंगाने किमया साधली, भारतीय झेंड्याची शान. केशरी रंगाने किमया साधली, भारतीय झेंड्याची शान भारी. रवींद्र पंतांची सौ प्रमिला राणी, मी रवींद्र पंतांची सौ प्रमिला राणी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. पांढरी माझी साडी, पांढरं माझं ब्लाऊज, शेतात कापूस छान, छान किती दिसते छान, शेतात कापूस छान, छान किती दिसते छान. पांढरा रंग मिसळून तयार करा कुठलाही रंग, पांढरा रंग मिसळून तयार करा कुठलाही रंग. उभे आयुष्य वेचले मी रवींद्र पंतांसंग, उभे आयुष्य वेचले मी रवींद्र पंतांसंग. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
नवरात्र झाले की दीपावली येते.
माहेराला ओवाळून आरती, राखी बांधली भावाला, ओवाळून आरती, राखी भावाला. अमराई हे नाते झाले भाऊ बहिणीचे, वनामध्ये हरीण कृष्ण द्रौपदीचे. भरल्या सभेमध्ये वस्त्र पुरविले बहिणीला, ओवाळूनी आरती राखी बांधली भावाला. ओवाळूनी आरती राखी बांधली भावाला. देवां
हे देवांचे कौतुक, कशी बहीण भावाची ही ही ओळख असते, ते गाणं तुम्हाला ते म्हणून दाखवलं. देवांचे हे कौतुक हसून सांगे बहिणीला, ओवाळून आरती राखी बांधली भावाला. असे सणवार येतात आणि अनेक सणवारांमध्ये आपल्याला उखाणे गाणी म्हणायची असतात. तीच Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकरमध्ये तुम्हाला सतत सदैव मिळतील. आध्यात्मिक आहे, पौराणिक आहे आणि जुने पदार्थसुद्धा आहेत. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.